नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आज महाराष्ट्र दिन. TV1 मराठीकडून लाख लाख शुभेच्छा. कणकर देशा, दगडांचा देशा, पवित्र देशा असे ज्या महाराष्ट्राचे वर्णन केले जाते, त्या महाराष्ट्रात माझा जन्म झाला. त्या महाराष्ट्रात मी लहानाचा मोठा झालो, वाढलो, याला मला सार्थ अभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वकर्तृत्वाने आणि साधू संतांच्या वाणीने पावन झालेली ही पवित्र महाराष्ट्रभूमी. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, संत गाडगेबाबा यांच्यासारखे महापुरुष ही मराठी मातीने भारताला दिले. सात बेटांचे शहर म्हणून ओळखली जाणारी व देशाची आर्थिक राजधानी असलेली मुंबई ही याच महाराष्ट्राची राजधानी आहे. देशाला सर्वात जास्त महसूल हा मुंबईतूनच मिळतो. पण याच मुंबईला महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव दिल्लीश्वरांनी घातला, तेव्हा मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती करण्यासाठी 105 हुतात्म्यांना बलिदान द्यावे लागले. याच 105 हुतात्म्यामुळे संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली. महाराष्ट्राची निर्मिती होऊन आज 63 वर्षे पूर्ण झालेली आहेत. या 63 वर्षात महाराष्ट्राने सर्वात क्षेत्रात प्रगती केलेली आहे. कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, शेती, जलसिंचन, विज्ञान, तंत्रज्ञान, उद्योग, व्यापार अशा सर्व क्षेत्रात महाराष्ट्राने नेत्रदीपक प्रगती केलेली आहे. आज महाराष्ट्र देशातील प्रगत राज्य म्हणून ओळखले जाते. त्यामुळे आज महाराष्ट्राच्या दिनाच्या निमित्तानं TV1 मराठीकडून आमच्या सर्व प्रेक्षकांना लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.